समोर मी भरपूरदा गायलोय आणि ते माझ्या कार्यक्रमात त्यांनी कविता सांगितली, बोलले पण, पण आज मला बोलावं लागतंय ते एक माझ्यावर प्रेशर आहे. त्याचप्रमाणे राठोड मॅडम, कांबळे मॅडम, सर्व या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर, या ठिकाणी मी अगोदरच ज्यावेळेस मला सरांचा फोन आला त्यावेळेसच मी त्यांना म्हटलं की मी काय बोलणार या कार्यक्रमासाठी, कारण मी गाणारा माणूस, मी कसं बोलू शकतो. तर, तर ते मला म्हणले की तुम्ही वारकरी शिक्षण संस्थेत शिकलेले आहे लहानपणी आणि काहीच नाही म्हणे की तुम्ही तुमच्या जीवनातील तुम्हाला संत साहित्याचा जो अनुभव आलाय, जे घडलंय तुमच्या जीवनात, संत साहित्य संत साहित्याचा प्रभाव, ते तुम्ही सांगा. म्हटलं काही हरकत नाही, मी प्रयत्न करेल. त्याच्यामुळे ते एक ज्ञानेश्वर महाराजांची ओवी आहे, जरी का बालक बोबडा बोले का वाकुडा विचुका पावले, ते चोज करुणी माऊली रुजवे. आपण आईच्या अंतकरणाने माझं बोलणं मला सांभाळून घेताल. माझ्या जीवनात सर्वप्रथम मला जे अनुभव आला, मी लहान होतो आणि गावामध्ये भजन वगैरे म्हणायचो आणि मला वारकरी शिक्षण संस्थेत शिकायला माझ्या घरच्यांनी टाकलं. तर एक अभंग आहे, त्याच्यातला एक प्रमाण आहे, सहज बोलणे हित उपदेश. तर माझ्या जीवनात तसं माझ्या बाबतीत घडलेलं माझ्या गुरूंचं झालेलं आहे. मी दहा दिवसाचं शिबिर होतं आणि त्या शिबिरामधून दहा दिवसाचं शिबिर झाल्यानंतर मी तिथून पेटी घेऊन पळून निघालो. पळून निघाल्यानंतर मला नशीब आणि आमच्या बाबांनी पकडलं. माझे जे गुरु होते त्या गुरूंनी मला पकडलं आणि मला म्हणे कुठं चालला? म्हटलं मी चाललो घरी, मला काही इथे करमत नाही. ते म्हणे एक काम कर, कारण मी ज्यावेळेस आश्रमात गेलो त्यावेळेस त्यांना काही अभंग म्हणून दाखवले होते. तर त्याच्यामध्ये एक तुकडोजी महाराजांचा अभंग होता, सांगा मी काय करू, भक्ती करू का पोट भरू, भक्ती करू का पोट भरू, सांगा मी काय करू. आणि एक मीराबाईंचा अभंग होता, प्रभुजी लाज रखो तुम मेरी, प्रभुजी लाज रखो तुम मेरी. हा, हे दोन अभंग मी माझ्या गुरूंना गाऊन दाखवले होते. आणि जेव्हाच मी ते पेटी घेऊन पळून निघालो, मला ते म्हणले चल वरती तुला बोलायचंय. मग मी वरती पेटी घेऊन निघालो.
बाबांच्या खोलीमध्ये गेलो आणि तिथे बसल्यानंतर त्यांनी मला समजून सांगितलं की मला सांग म्हणे, तू घरी जाऊन काय करणार? पहिला त्यांनी मला प्रश्न विचारला. म्हटलं काही नाही, गावाकडे ढोरं बैल आहे, शेती आहे, त्याच्यानंतर शाळेत पण जातो म्हटलं, तर हे सगळ्या गोष्टी करेल. ते म्हणे मला माहिती तू काय करणार आहे, तू तुझ्या गावातल्या पोरांसोबत टुकारक्या करत फिरशील, मजा मस्ती करशील, काही शिकणार नाही, काही नाही म्हणे. तू एक काम कर, पेटी इथंच ठेव आणि ती पेटी इथं ठेवून तू घरी जा, एक दिवस राहा, दोन दिवस राहा, चार दिवस राहा, द-, जास्तीत जास्त दहा दिवस राहा म्हणे. त्याच्यानंतर तुला जर वाटलं की आपल्याला मोठं व्हायचंय, आपल्याला शिकायचंय, आपण शिकलं पाहिजे, तर तू पुन्हा आश्रमात वापस ये, आणि जर नाहीच वाटलं तर कोणाला तरी पेटी घ्यायला पाठवून दे. परंतु मी म्हटल्याप्रमाणे की सहज बोलणे हित उपदेश, की गुरूंचे शब्द कसे असतात, तर त्यांनी जे मला तिथे समजून सांगितलं त्या शब्दांचा इतका माझ्यावर प्रभाव झाला की एकनाथ महाराज म्हणतात की गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु, ऐसा ज्याचा दृढ विश्वासु, ऐसा ज्याचा दृढ विश्वासु, गुरु परमात्मा परेशु. तसं माझ्या जीवनात माझे जे काय असेल, माझं देव, माझे आई वडील, हे सगळ्यात जास्त मी माझ्या गुरूंना मानतो. आणि त्यांनी मला ते समजून सांगितलेले ते शब्द ते माझ्या इतके डोक्यात बसले. मी फक्त घरी गेल्यानंतर एकच रात्र घरी थांबलो आणि दुसऱ्या दिवशी लगेच शूरला, जिथे वारकरी शिक्षण संस्था होते, तिथे मी लगेच वापस आलो. एकच दिवस थांबलो, परंतु त्याच्यानंतर मग मी पुन्हा गेलो नाही. आणि जसं जसं आयुष्यात अडचणी येतील तसं तसं माझे गुरुजी मला संत साहित्य, संतांचे उदाहरण देऊन, दाखले देऊन मला ते समजून सांगायचे की दोन हजार अकरा बाराला माझं सारेगमपसाठी सिलेक्शन झालं होतं आणि त्यावेळेस मी माझ्या गुरुजींना म्हटलं की मला जायचं आहे म्हणलं ऑडिशनला, तर ते म्हणे चालेल जा, पण जाताना एक गोष्ट लक्षात ठेव. म्हटलं काय? तर त्यांनी मला एक उदाहरण सांगितलं. ते म्हणे की जर नदीला पूर आला, मोठा पूर आला तर काय वाहून जातं? म्हटलं नदीमध्ये जे काय असेल, झाडं वगैरे सगळंच वाहून जातील. तर त्यांनी एक उदाहरण, त्यांनी एक प्रमाण सांगितलं अभंगातील की महापुरे झाडे वाहती तेथे लव्हाळे वाचती. त्यांनी ते उदाहरण दिलं. ते म्हणले की जर महापूर आला तर झाडे वाहून जातात, पण तिथे लव्हाळे वाचतात. तर त्याचं कारण तर त्यांनी सांगितलं की महापूर आल्यानंतर झाडं हे वाकत नाही, ते त्यांच्या अभिमानात तसेच उभे राहतात सरळ आणि म्हणून ते वाहून जातात, परंतु लव्हाळं हे तिथल्या तिथंच वाकून जातात आणि म्हणून ते जागेवर असतात. तर मला ते म्हणले की तुझ्या आयुष्यात तुला जर सक्सेस व्हायचं असेल, मोठं व्हायचं असेल तर लव्हाळाप्रमाणे जग, झाडाप्रमाणे ताठ राहू नको, अभिमान ठेवू नको. हे साधं आणि सरळ त्यांचं मला आयुष्यात उपदेश होता आणि तेच त्याचाच प्रभाव म्हणून मी कदाचित गौरव महाराष्ट्रात, त्याच्यानंतर दोन हजार चौदा पंधराला गौरव महाराष्ट्रामध्ये गेलो. तिथे पण असंच एकदम मला अभंग भजन सोडून मला दुसरं काही गाता येत नव्हतं, परंतु माझे जे तिथले गुरु होते मिलिंद जोशी सर, त्यांनी मला खूप छान समजून सांगितलं, खूप छान शिकवलं आणि ते म्हणायचे की तुझ्या गाण्यामध्ये एक तो जो भजनाचा टच आहे तो खूप चांगला आहे, त्याच्यामुळे तुझ्या गाण्यात सात्विकता वाटते. आणि ते एक त्या माझ्यासाठी खूप मोठी कॉम्प्लिमेंट होती, कारण माझे गुरुजी मला म्हणायचे की तू म्हणजे मी वाड्या वस्त्यावर जर भजनाला जायला लागलो तर मला म्हणायचे जाऊ नको. ते म्हणायचे तू पाचशे रुपयासाठी तिकडे जाशील, परंतु तू पाचशे रुपयाचा माणूस नाहीये, तुला खूप मोठं व्हायचंय, तू पाचशे रुपयासाठी तिकडे वेळ वाया घालवू नको, तुझा आवाज खर्ची घालवू नको. मला ते खूप प्रत्येक वळणावर, मी बारावीला अक्षरशः नापास झालो होतो, बारावीला नापास झालो. नापास झाल्यानंतरही मला गुरुजींनी खूप छान तिथेही मला संतांचे दाखले देऊन मला समजून सांगितलं. म्हणून माझ्या जीवनात माझ्या गुरुजींचं स्थान खूप मोठं आहे, कारण आज पण मी दिवाळीला गेलो तर मी घरी थांबत नाही, मी शिवूरला आश्रमात जातो. याचं कारण की जे काय घडलं असेल, जे काय झालं असेल ते त्यांच्यामुळे, आणि त्यांना जे कौतुक होतं माझ्या अचिव्हमेंटचं वगैरे ते त्यांना विशेष होतं. आणि गुरुजी शिकवायचे ते सगळं संत, कारण ते त्यांनी ते कीर्तन करायचे, ते सर्व आम्हाला गीतेची संता असेल, हरिपाठ असेल, हरिपाठ विवरण असेल, दररोज सकाळी संता प्रार्थना घ्यायची, हे सगळं आम्हाला ते शिकवायचे. संत साहित्याचं मी कीर्तन, मला कीर्तन सुद्धा शिकवलं होतं. मी कीर्तन करायला लागलो, परंतु करत असताना मला ते जाणवायचं की मी कुठंतरी सांगतोय लोकांना नामस्मरण करा, नामस्मरण करा, परंतु माझ्याकडून ते होत नाही, म्हणून मग मी ते बंद केलं. आणि माझे गुरुजी पण मला म्हटले की तू कीर्तनापेक्षा तुझं गाणं चांगलं आहे, तू गाण्याकडे लक्ष दे. आणि मग त्याच्यानंतर मी ते ते सोडून इकडे आलो. हा माझ्या जीवनात संत साहित्याचा, माझ्या गुरूंचा सहवासात, कारण मी आम्ही विद्यार्थ्यांनी आमच्या बाबांना प्रश्न विचारला होता की गुरु आणि शिक्षक यामध्ये फरक काय, तर त्यांनी खूप छान फरक सांगितला. ते म्हणले होते की शिक्षक हा सांगतो की हा जो रस्ता आहे ना तो तिकडे त्या गावाला जातो, शिक्षक हे सांगतात की हा रस्ता त्या गावाला जातो, परंतु गुरु हे तिथपर्यंत घेऊन जातात, बोट धरून तिथपर्यंत घेऊन जातात. आणि ते माझे गुरुजी तसेच होते, ते आम्हाला घेऊन जायचे तिथपर्यंत, ते सांगायचे ही गोष्ट अशी, ते सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे हे सगळं संत साहित्याचा प्रभाव माझ्या जीवनावर आहे. मी तोडकं मोडकं सरांसमोर बोलण्याचा प्रयत्न केला आणि या ठिकाणी खूप छान मी सरांचे, कुमावत सरांचे मनापासून आभार मानेल की त्यांनी इतका छान ठेवा आम्हाला सगळ्यांना या दिवाळी अंक वाचण्यासाठी निर्माण करून दिला, प्रकाशन करून दिला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. फक्त शेवटी एकच मी सांगेल की संतांचे वचनं हे किती आपल्या आयुष्याशी निगडीत असतात. एक कबीरजींचं भजन आहे, ते मी त्याला चाल लावण्याचा प्रयत्न केला. हम्म, संगत मत करना खोटी, संगत मत करना खोटी, दुनिया उलटी है झूठी, दुनिया उलटी है झूठी, संगत मत करना खोटी, संगत मत करना खोटी. कदाचित त्या काळात आज काय घडणार आहे हे कबीरजींना कळालं असेल. आणि ते पुढे म्हणतात, सगा भाई को बुरा बोले, सगा भाई को बुरा बोले, साले को सन्माना, साले को सन्माना, माए बाप तो भीख मांगे, माए बाप तो भीख मांगे, ससुरे को जमखाना, संगत मत करना खोटी, संगत मत करना खोटी. आणि पुढचा जो अंतरा आहे तो कदाचित सगळ्यांना घडलेला असेल तो प्रसंग. जिसका लेवे उसे धमकावे, ज्याचं घेतात त्यालाच धमकी देतो की नाही देणार तुझे पैसे, काय करायचं करून घे. जिसका लेवे उसे धमकावे, बात बोले टेढ़ी, बात बोले टेढ़ी, साधु संत को कछु नहीं माने, रखे कान पर पगड़ी, संगत मत करना खोटी, संगत मत करना खोटी. धन्यवाद.